राधानगरी तालुक्यातील म्हासुर्लेपैकी मलगुंडे धनगरवाडा इथल्या एका शेततळ्यातील सुमारे 3000 माशांचा मृत्यू झालाय. या माशांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे स्पष्ट झालेलं नाही. याबाबत मलगुंडे कुटुंबियांनी पाण्याचे नमुने तपासणीसाठी दिले असून अहवालानंतरच या प्रकरणाचा उलगडा होणार आहे. माशांच्या मृत्यूमुळे धोंडीराम मलगुंडे या शेतकऱ्याचं सुमारे 5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. राधानगरी तालुक्यातील म्हासुर्लेपैकी मलगुंडे धनगरवाडा इथं धोंडीराम मलगुंडे यांचं गट नंबर 453 मध्ये 16 गुंठ्यात शेततळं असून त्यांनी मत्स्यपालन केलंय. 1.5 वर्षांपूर्वी त्यांनी रोहू, कटला जातीचे मासे शेततळ्यात सोडले होते. 1 ते 1.5 किलो प्रमाणे त्या माशांची पूर्ण वाढ झाली होती. धोंडीराम मलगुंडे आणि त्यांच्या कुटुंबियांनी मोठ्या जिद्दीनं शेतीला जोड व्यवसाय म्हणून मत्स्य शेती केली होती. सध्या मासे विक्रीसाठी तयार होते. नेहमीप्रमाणे मलगुंडे हे माशांना खाद्य टाकण्यासाठी शेततळ्यावर गेले असता मासे मृत होऊन तरंगत असल्याचं त्यांना आढळलं. या घटनेमुळे मलगुंडे यांना मोठा धक्का बसला. दरम्यान मासे मृत झाल्याचं कळताच मलगुंडे कुटुंबही हादरलंय. या घटनेबाबत त्यांनी पोलीस पाटील आणि पशुवैद्यकीय अधिकारी, महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावून शेततळ्याचा पंचनामा केला. पाणी दूषित होऊन मासे मृत झाल्याचा प्राथमिक अंदाज या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. या दुर्घटनेत मलगुंडे यांचं सुमारे 5 लाख रुपयांचं नुकसान झालं असून शासनानं याबाबत नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान शेततळ्याच्या परिसरात बसवलेल्या सीसीटीव्हीची तपासणीही सुरू आहे. पाण्याचा अहवाल आल्यानंतरच या प्रकरणाचा उलगडा होणार आहे.